ganapati bappa Morya, Mangalmurti Morya. Ganesh उत्सवाचा आजचा हा चौथा दिवस आहे. खरं तर गणेश उत्सवाच्या पहिल्या दिवसापासूनच लालबाग नगरीमध्ये भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत आहे. लालबाग नगरीत असलेल्या तेजुकायचा राजा, lalbagcha raja, गणेश गल्ली आणि chintamani या सगळ्या बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी जमली आहे. याच मंडळांमधील मी एका मंडळामध्ये आलोय जो मुंबईतील प्रसिद्ध असं मंडळ आहे. विशेषतः या मंडळाचं आगमन म्हणजे सगळ्यात आगळं वेगळं आणि सर्वात भव्य दिव्य असतं. हे मंडळ म्हणजे chinchpokalicha chintamani आणि हा तुम्ही पाहता chinchpokalicha chintamani हा या ठिकाणी विराजमान झालेला आहे. अक्षरशः असं जर आपण पाहिलं वेगळं रूप घेऊन हा बाप्पा जो आहे तो या मंदिरामध्ये आपण पाहतोय या चिंतामणीच्या मंडळामध्ये विराजमान झालेला आहे. आता आपण या सगळ्या संदर्भात या नेमकं या मंडळामध्ये कशा प्रकारचं देखावा सादर करण्यात आलेला आहे, यंदा हा बाप्पा कोणत्या रूपात आहे, या सगळ्या गोष्टी आपण आता जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. साधारणतः chinchpokalicha chintamani म्हटलं की भाविकांमध्ये एक वेगळा आपण म्हणतो ना शाल उमटतात, कारण आगमन एक आगळं वेगळं असतं आणि यंदा हा बाप्पा विराजमान झालाय. जाणून घ्यायला आवडेल की बाप्पाचं रूप कोणत्या रूपात आहे आणि देखावा काय सादर करण्यात आलाय.
बाप्पा यावेळी कृष्ण रूपात साकारण्यात आलाय. यावेळी आमची जगन्नाथपुरीची थीम आहे. मंडळाचं 105 वर्ष आहे, 105 वर्ष आहे आणि नेहमी मंडळ हे धार्मिक कार्यावर, सामाजिक कार्यात अग्रेसर असते.
म्हणजे ज्या प्रकारे आपण पाहतोय की या मंडळाला आता 105वं वर्ष सुरू झालेलं आहे आणि देखावा जो आहे तो जगन्नाथ पुरी या ठिकाणी करण्यात आलेला आहे. साधारणतः लालबाग नगरीमध्ये मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात, विविध मंडळामध्ये वेगवेगळे देखावे पाहायला मिळतात. मात्र चिंतामणीचा दरवेळेला एक वेगळ्या प्रकारचा एक महाल असेल किंवा अशा प्रकारच्या आता जसं जगन्नाथ पुरी अशा प्रकारचे देखावे पाहायला मिळतात. काय वैशिष्ट्य आहे, काय सांगाल?
नाही, आम्ही वैशिष्ट्य म्हणजे आता मागच्या वेळेला आम्ही प्रभू श्रीरामाच्या याच्यावरती आमची ते मूर्तीच्या साकारली होती. यंदाच्या वर्षी आम्ही जगन्नाथपुरीच्यावर थीम घेतले. असे प्रत्येक वेळेला आम्ही प्रत्येक प्रत्येक कुठलं त्यावेळी हे असेल ओकेजन, त्या हिशोबाने नवीन नवीन आम्ही देखावे उभे करत असतो.
साधारणतः देखावे नवीन नवीन करत असतात, मात्र chintamani म्हटलं की आगमन सोहळा सुद्धा महत्वाचा आलेला आहे. काय वाटतं आगमन सोहळा यंदाचा पाहून कसं वाटतं की भक्तांचा प्रतिसाद पाहून काय वाटतं?
प्रचंड प्रचंड प्रतिसाद लोकांचा होता, भक्तांचा. म्हणजे आता त्याच्यामध्ये आपण मोजदारच करू शकत नाही एवढी भाविक तिथे त्या आगमन सोहळ्याला आले होते. आणि चिंतामणीचा आगमन सोहळा हा नेहमीच या अशाच प्रकारच्या अगदी उत्साहात, आनंदात आणि जल्लोषात होत असतो.
नक्की ज्या प्रकारे आता तुम्ही अध्यक्ष सुद्धा, मात्र एवढं मोठं मंडळ हँडल करत असतं, सांभाळत असतं, मागे जर पाहिलं तर भाविकांची मोठी गर्दी आहे, कशा प्रकारे भाविकांची काळजी घेतली जाते?
भाविक काळजी इथे 1200 ते 1500 आमचे कार्यकर्ते आहेत. तसंच काळाचौकी पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकारी आणि जे स्टाफ आहे त्यांचा फुल आम्हाला सपोर्ट असतो. त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही भाविकांची सोय करत असतो. आणि आमच्या इथे 25 ते 30 डॉक्टर आहेत, त्यांना आम्ही सतर्क ठेवलं आहे की बा कोणतेही काही इमर्जन्सी आली तर तुम्ही रुग्णाला ट्रीटमेंट द्या, त्याचा काही खर्च असेल तो मंडळ बेअर करेल.
एकंदरीत एक जाणून घ्यायला आवडेल की ज्या प्रकारे आपलं हे गणेशोत्सव मंडळ आहे, या गणेशोत्सव मंडळामध्ये बऱ्याचदा आपण पाहतो की अनेक मंडळांचा वेगवेगळा हा असा इतिहास असतो. चिंतामणीच्या मंडळाचा काय इतिहास आहे, काय सांगाल, जाणून घ्यायला नक्की आवडेल.
चिंतामणीचा इतिहास सांगायचं म्हणजे पारंपरिकदृष्ट्या जे जुनं जुनं आहे ते आम्ही जपत आलो आजपर्यंत. ज्या काय पारंपरिक नव्याने आम्ही काय कुठल्या गोष्टी करत, ज्या पारंपरिक पद्धतीने पौराणिक पद्धतीने जे चालत आलं त्या पद्धतीने जपत असतो. त्याचप्रमाणे समाजसेवेचं भान ठेवून आम्ही हा उत्सव साजरा करत होतो. मंडळाचं यंदा 105वं वर्ष आहे. अगदी आनंद आहे, जल्लोष आहे. चिंतामणीचं नाव आज संपूर्ण महाराष्ट्रात गेलं आहे, mumbai महाराष्ट्रात. त्याबद्दल येणाऱ्या भाविकांचं वगैरे आम्ही अगदी आदरातिथ्य करतो. डायरेक्ट चरण स्पर्शापर्यंत त्यांनी सर्वसामान्य भाविक जरी असला तरी त्यांना चरण स्पर्शापर्यंत आम्ही नेण्याची व्यवस्था करतो. आणखीन चिंतामणी आणि त्यांना पाहू दे ह्या दृष्टीने आम्ही सगळ्या गोष्टी करतो.
पण ज्या प्रकारे आपण पाहतो की एखादा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असेल की त्याच्यामध्ये गर्दी ही मोठ्या प्रमाणात असते आणि अशा प्रकारे जेव्हा गर्दी जमते आणि तेव्हा भाविकांचा हा प्रतिसाद असतो तो पाहता काय वाटतं?
तो पाहता म्हणजे सांगायचं झालं म्हणजे पोलीस यंत्रणेवर चाल पडतो. पोलीस यंत्रणेसोबतच इतर आमचे जवळजवळ 1200 कार्यकर्ते राबत असतात या ठिकाणी. त्यांच्याबरोबर महिलांचे कुठे दागदागिने म्हणा, काय पॉकेट म्हणा, वस्तू चोरीला जाऊ नये, लहान मुलांचे हात सोडू नये, हे वारंवार आम्ही अनाऊन्स करत असतो आणि सतर्कता ही नेहमी आम्ही बरोबरीने ठेवत असतो. त्याचबरोबर विभागीय जे काही नागरिक आहेत त्यांचंही आम्हाला यावेळेला सहकार्य मिळतं आणि भाविकही तसे जे येतात अगदी भक्तिभावाने, तर कुठल्याही प्रकारचा हुल्लड वगैरे करत नाही. सगळे आपली जी हिंदू वृत्ती आहे त्याप्रमाणे अगदी त्याप्रमाणे लोक इथे चालायला येतात.
एक शेवटचा प्रश्न आहे माझा की ज्या प्रकारे आपण पाहतो या ठिकाणी की येतो मी त्यांच्याकडे सुद्धा येतो की ज्या प्रकारे आपण पाहतोय की मंडळामध्ये जेव्हा एखादी राजकीय नेते मंडळी येतात, जेव्हा आपण पाहतोय की एखादं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हटलं की आता lalbagcha raja समोर प्रसिद्ध झालेलाच आहे, मात्र सोबत आपण पाहतोय की चिंतामणी, चिंचपोकळीचा चिंतामणी, नुकताच शरद पवार सुद्धा येऊन गेले, राहुल नार्वेकर आता येऊन गेले. अशा प्रकारे जेव्हा राजकीय नेते मंडळी येतात तेव्हा काय वाटतं, काय सांगा?
तुमचा प्रश्न छानच आहे. सर्वसाधारण पहिली गोष्ट सांगायचं म्हणजे आम्ही टिळकांनी स्थापन केल्यापासून हा आमचा 105 वर्षाचा आमचा चिंतामणी आहे. या ठिकाणी आम्ही कुठल्याही राजकीय पक्ष म्हणा काय म्हणा, ही सगळी पादत्राणं आमच्या ऑफिसच्या बाहेर असतात आणि अशा पद्धतीने आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाचे समर्थन करत नाही. जी काय VIPs येतात किंवा काय येतात त्या फक्त चिंतामणीच्या आशीर्वादासाठी येतात आणि त्यांचं त्या ठिकाणी आम्ही आदर तिथे करत असतो. राहिला प्रश्न कुठल्या राजकीय याचा, तर ते आम्ही तसं काय त्याला पाठपुरावा आम्ही करत नाही.
एक आता जाणून घ्यायला आवडेल की या ठिकाणी तुम्ही जगन्नाथ पुरी हे दिखावा या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे, मला मूर्तीमध्ये काय काय एकंदरीत दाखवण्यात आलेलं आहे जाणून घ्यायला नक्की आवडेल.
आता मूर्तीमध्ये तुम्ही बघाल तर मूर्तीच्या वरती जी प्रभावळ आहे त्याच्यामध्ये बघा म्हणजे जगन्नाथाचं ते तीन आपले देव आहेत त्यांचं तिथे रूप दाखवलं गेलं आहे. हा म्हणजे कृष्ण, बलराम, सुभद्रा ह्या तिन्ही आहेत. त्याच्यानंतर आम्ही खास ते म्हणजे हे तुम्हाला एक दिसत असेल बघा, मोर आम्ही त्या मुकुटाला बघा, मोर आम्ही दाखवलेले आहेत, कारण शेवटी आपण जगन्नाथ म्हणजे श्रीकृष्णाचाच एक ते रूप आहे, तर तो त्याचा आम्ही प्रयत्न केला की तो हे दाखवण्याचा. की
आणि ज्या प्रकारे देखावा तुम्ही सादर केलाय जगन्नाथपुरीचा, हा देखावा पाहिल्यानंतर भक्तांचा काय प्रतिसाद आहे, काय सांगता?
भक्तांच्या प्रतिसाद म्हणजे एवढ्या लोकांच्या प्रतिसाद आहेत की हे लोक बोलतात की एक उत्तम तुम्ही हे साकारलेलं आहे आणि जो देखाव वगैरे म्हणजे जगन्नाथपुरीचा आम्हाला म्हणजे आमची इतर लोक आहेत किंवा त्या क्षेत्रामधली आता इस्कॉनची पण आमच्याकडे लोक सेवा देऊन गेली, त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला खूप मोठा आनंद झाला की तुम्ही यावेळेला इथे जगन्नाथपुरीचं हे ते अवतरलं आहेत म्हणून त्याच्यात.
नक्कीच एक अगदी शेवटचा प्रश्न आहे माझा की जसं तुम्ही लालबाग नगरीमध्ये आहात, लालबाग नगरीमध्ये गणेश नगरी म्हणून प्रसिद्ध आहेत. अनेक गणेशोत्सव मंडळामध्ये जेव्हा ganapati bappa असतात त्याचे मनोभावे भक्ती करण्यासाठी इकडे भक्तगण येत असतात. मात्र सध्या आपण जर पाहिलं मुंबईमध्ये उंची जी आहे ती वाढत चाललेली आहे आणि स्पर्धा रंगली आहे का असा प्रश्न पडतोय. त्यामुळे एक chinchpokalicha chintamani हे मंडळ या सगळ्या बाकीच्या मंडळांना काय आव्हान करेल, मला जाणून घ्यायला आवडेल.
सर्व सांगायचं तात्पर्य म्हणजे समाजसेवेचं भान ठेवून, प्रमुख मुद्दे आम्ही समाजसेवेचं भान ठेवून कुठल्याही लोभाला, कुठल्याही जाहिरातीला बळी न पडता आमचा हा जो chintamani उंचीची आम्ही काही कुठली स्पर्धा आम्ही उंचीची केलेली नाही, आजपर्यंत स्पर्धा केलेली नाही. आमचा chintamani सर्वसाधारण 18 फुटाचाच असतो. इतर जशी गणेश मंडळात उंची स्पर्धा लागते, आमच्याकडे त्या ठिकाणी असला हा प्रकार आम्ही करीत नाही. आणि गेल्या अनेक वर्षापासून पौराणिक धर्तीवर आधारित असतो आणि chintamani आमचा हा इतर पात्रांसोबत उभा असतो आमचा. यावर्षी जसं आता आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की जगन्नाथपुरीचा रथ आहे, आमची मूर्ती देखील 18 फुटाचीच आहे, फक्त प्रभाव झाली की थोडे पुढे 20-21 होते. पण सर्वसाधारण आम्ही मंडळांना हेही आवाहन करू इच्छितो की उंचीच्या स्पर्धेला जाऊ नका, सर्वसाधारण उंची ही कमीच असावी बाप्पाची, जेणेकरून आपल्याला विसर्जनाला त्रास होणार नाही. या गोष्टीत आपण सगळ्यांनी भान ठेवलं पाहिजे.
नक्कीच धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केल्या संदर्भात. तर आपण आहोत आता सध्या chinchpokalicha chintamani या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये आणि जगन्नाथ पुरी असा सुंदर देखावा या मंडळाने सादर केलेला आहे. आणि जर पाहिलं तर केवळ देखावाच नव्हे तर ज्या प्रकारे जगन्नाथ पुरी जसं मंदिर आहे त्या मंदिरात भाविकांना आल्यानंतर जसं तिकडचं वातावरण असतं ते वातावरण निर्मित करण्याचा या ठिकाणी प्रयत्न जो आहे तो करण्यात आला आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह वैभव पाटील, mumbai.